नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत आडिवरे या गावातील श्री महाकाली मंदिर पाहण्यासाठी आणि देवीचे दर्शन घेण्यासाठी. हे गाव श्री महाकाली देवस्थान या देवीच्या नावाने प्रसिद्ध आहे. असे म्हणतात की आडिवरेच्या या महाकाली देवीची स्थापना आद्य शंकराचार्यांनी चौदाव्या शतकात केली. हे महाकालीचे मंदिर अत्यंत सुंदर असून या मंदिराची येथील गावकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे निगा राखलेली आहे. महाकाली ही नवसाला पावणारी देवी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. तसेच असे म्हटले जाते की इसवी सन नवव्या शतकात भंडारी ज्ञातीचे लोक वैत्य या त्यांच्या समुद्रकाठच्या गावी नेहमीप्रमाणे मासे पकडण्यासाठी गेले असता त्यांचे जाळे अडकून पडले. खूप प्रयत्न करूनही जाळे वर येत नव्हते. तेव्हा त्यांच्यापैकी मूळ पुरुषाच्या स्वप्नात येऊन श्री महाकालीने दृष्टांत दिला, मी महाकाली आहे, तू मला वर घे आणि माझी स्थापना कर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जाळे ओढण्यात आले तेव्हा त्यांना काळ्या पाषाणातील महाकालीची मूर्ती सापडली. तसेच महाकालीसमोर महासरस्वती, महालक्ष्मी मंदिर आहेत. परिसरातच योगेश्वरी, न नगरेश्वरी व रवळनाथ ही मंदिरे आहेत. महाकालीचे मंदिर हे कौलारू आहे आणि खूप अत्यंत सुंदर असे मंदिर आहे. अशा या प्राचीन मंदिराला छत्रपती शिवाजी महाराज, कान्होजी आंग्रे, समर्थ रामदास स्वामींनी भेट दिल्याचे येथे पुरावे सापडतात.
मम्मी, देवीच्या पाया पडायला चल मम्मी. मम्मी, चल गौरीची काढायला.